नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creation या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मराठी परंपरा, मराठी प्रवाह म्हटल्यानंतर आठवण येते ती अर्थातच Star Pravah वाहिनीची. आणि दोन महामालिका आता सुरू होणार आहेत, त्यातली एक मालिका नशीबवान ही सुरू होणारच आहे. आणि त्या नशीबवान मालिकेमध्ये गिरिजाची भूमिका करणारी नशीबवान ठरलेली अभिनेत्री Neha Naik माझ्यासोबत आहे.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार नेहा, सर्वप्रथम अभिनंदन तुझ्या पदार्पणाविषयी, कारण संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई मधला तुझा कमाल अभिनय हा लोकप्रिय ठरलाच, पण त्यानंतर एका मालिका विश्वात तुझं पाऊल टाकलं जात आहे, पदार्पण होते, त्याबद्दल अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल?
सर्वप्रथम खूप खूप thank you. अ, मी खूप जास्त एक्सायटेड आहे आत्ता, कारण अ, सगळे योग जुळून आलेत असं मला वाटतं.
हम्म.
कारण इतकी सुंदर कास्ट आहे, स्टार प्रवाहासारखं चॅनल आहे आणि भूमिका पण इतकी गोड आणि सुंदर आहे, जी प्रत्येक मुलीला रिलेट होऊ शकते, प्रत्येक माणसाला आवडू शकते, अशी ही गिरिजा पण आहे. त्यामुळे सगळेच योग इतके जुळून आलेत आणि अर्थात मालिकेच्या नावाप्रमाणे खरंच मी खूप नशीबवान आहे असं मला वाटतं.
मुख्य म्हणजे स्टार प्रवाहासारखं बॅनर, त्याचनंतर कोठारे विजनची मालिका आणि महेश सर आणि सगळी टीम, त्यांच्याबद्दल सांग ना थोडंसं.
हो.
म्हणजे आता तर शूटिंग सुरू असेल, मालिका सुरू व्हायची, पण एकंदरीत काय अनुभव आहे? प्रोमो भन्नाट झालेला आहे.
एकतर <chuckles> एकतर ही सगळी माणसं ना इतकी कमाल आहेत, की अ, या सगळ्यांना लहानपणापासून आपण एक टीव्हीवर बघत आलोय, ओळखत आलोय. सगळे त्यांचे वेगवेगळ्या कलाकृती आपण बघत आलोय आणि आता जेव्हा मागे फि अ, फिरून जेव्हा आता ह्या स्टेजला आल्यावर असं वाटतं, की जेवढं केवढं आत्तापर्यंत शिकलोय त्याच्या दुप्पट-तिप्पट लेव्हलला यापुढे अ, इन पर्सन मला त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळतंय. म्हणजे महेश सर तर इतके कमाल आहेत, म्हणजे डे वनपासून ते खूपच छान ते मला ग्रीट करायला लागले. कुठेही मला कोणी मी नवखी आहे असं अजिबातच भासवू देत नाहीत.
हम्म.
अजय दादा आहे, ज्याच्याबरोबर मी ऑलरेडी मुक्ताईमध्ये काम केलं आहे.
होय होय येस.
आदिनाथ पण मुक्ताईमध्ये होता, त्यामुळे ते दोघं तर अगदी असे आधारस्तंभासारखे आहेत.
हम्म.
बाकी पण सोनालीताई इतकी सपोर्टिंग आहे. मी तिला सतत काही ना काहीतरी विचारत असते, की ताई हे कसं करायचं, ते कसं करायचं, मग हे ठीक दिसतंय ना, मग ह्या इयरिंग्ज ओके ना वगैरे काय खूप बेसिक आणि ॲडव्हान्स पण सगळ्या शंका मी तिला विचारत असते.
हम्म. <laughs>
त्यामुळे अशा खूप छान छान गोष्टी आहेत. प्राजक्ताताई खूप छान आहे. तर इतकी लोकं आहेत आणि सगळी इतकी सपोर्टिव्ह आहेत की मज्जा येते त्यामुळे खूप.
तुझ्या या मालिकेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि आपण लोकांना सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
खूप खूप thank you. नक्की, नक्की. प्लीज नक्की सबस्क्राईब करा.